यंदाच्या अर्थसंकल्पामुळे रोजगाराच्या संधी वाढणार आहेत. अर्थसंकल्पात एकात्मिक राष्ट्रीय रोजगार धोरण आणण्याची शक्यता वर्तवली जाते आणि ज्यामध्ये सर्व रोजगाराच्या संधी उपलब्ध होणार आहेत. तसंच ग्रामीण भागातील पदवीधरांसाठी इंटर्नशिपची घोषणा होण्याची देखील शक्यता आहे. स्वस्त घर खरेदीसाठी किंमत मर्यादा वाढवण्याचीही मोठी घोषणा आज अर्थसंकल्पात होण्याची शक्यता आहे. या अंतर्गत मेट्रो शहरांसाठी परवडणाऱ्या घरांची मर्यादा पंचेचाळीस लाखांहून सत्तर लाख रुपये आणि इतर शहरांसाठी ही मर्यादा पन्नास लाखांपर्यंत वाढवण्याची शक्यता आहे. अर्थसंकल्पात मोबाईल स्वस्त होण्याची शक्यता आहे. इलेक्ट्रॉनिक्सवरील आयात शुल्क कमी करणं आणि आयात कमी करून व्यापार तूट कमी करणं असे अनेक निर्णय या अर्थसंकल्पामध्ये होण्याची शक्यता आहे. आईच्या संपत्तीवर मुलामुलीचा हक्क नसल्याचा महत्त्वाचा निर्णय हायकोर्टानं दिलेला आहे. वडिलांच्या संपत्तीवर मुलं आणि मुलगी या दोघांचाही अधिकार असतो, मात्र आईच्या संपत्तीवर दोघांचाही अधिकार नसल्याचं हायकोर्टानं म्हटलेलं आहे. संपत्तीच्या वादासंदर्भातील एका खटल्यावर हा निर्णय देण्यात आला आहे. एसटी महामंडळानं सुट्ट्या पैशांवरून होणारे वाद टाळण्यासाठी आता ऑनलाईन पेमेंटची सुविधा उपलब्ध करून दिली आहे. याला नागरिकांचा चांगला प्रतिसाद मिळतोय. गेल्या महिन्यात युपीआयद्वारे होणाऱ्या पेमेंट्समध्ये दुपटीनं वाढ झाली आहे. वीज बिल ऑनलाईन भरणाऱ्या नागरिकांसाठी महावितरणनं लकी डिजिटल ग्राहक योजना सुरू केली आहे. प्रत्येक उपविभागात पाच बक्षिसं दिली जाणार आहेत, तर लकी ग्राहकांना स्मार्टफोन, वॉच अशी बक्षिसं दिली जाणार आहेत. चांदवडमध्ये मेकॅनिकल शाखेतील विद्यार्थ्यांनी सोलर बॅटरीवर चालणारी कार बनवली आहे. वाढतं प्रदूषण आणि इंधन दरवाढ यावर विद्यार्थ्यांनी हा उपाय शोधलाय. ही कार एका चार्जमध्ये सत्तर ते ऐंशी किलोमीटर इतकी चालू शकणार आहे. मुंबईत दोन दिवस पाणी कपात करण्यात आलेली आहे. जलवाहिनीच्या कामासाठी पाच फेब्रुवारीला सकाळी अकरा ते सहा फेब्रुवारीला संध्याकाळी पाच वाजेपर्यंत भांडूप परिसर, कुर्ला, अंधेरी पूर्व, सांताक्रूज पूर्व आणि धारावी इथं काही परिसराचा पाणी पुरवठा बंद राहणार आहे. इयत्ता सहावी, दहावी आणि बारावीसाठी एक एप्रिलपासून नवं शैक्षणिक धोरण सुरू होत आहे. एप्रिलमध्ये सकाळी दीड वाजेपर्यंत वर्ग चालतील आणि एक मे ते तीन जून उन्हाळी सुट्ट्या असतील अशी माहिती शिक्षण खात्याकडून देण्यात आली आहे. आदिवासी विकास विभागाच्या अनुदानित आणि शासकीय आश्रम शाळांच्या वेळेत आजपासून बदल करण्यात आलेला आहे.
विद्यार्थी पालकांची या उपक्रमामुळे
आता शाळा सकाळी अकरा वाजता सुरू होतील अशी माहिती आदिवासी विकास मंत्री डॉक्टर अशोक उईके यांनी दिली आहे. आधी शाळेची वेळ ही पावणे नऊ ते दुपारी चार अशी होती, ती बदलण्याची मागणी पालकांनी केलेली होती.
सहज मिळणार असून निवडणूक लढविण्यासाठी देखील त्याचा विद्यार्थी
येवला शहरात सोनसाखळी चोरणाऱ्या चोरट्याला स्थानिक गुन्हे शाखेनं जेरबंद केलंय. श्रीरामपूर इथून चोरट्याला अटक करण्यात आली. त्याच्यावर श्रीरामपूर, कोपरगाव, वावी, शिर्डी येथील पोलीस स्टेशनमध्ये देखील गुन्हे दाखल आहेत. गोंदियातील तेढवा वाळू घाटावरून तीन ट्रॅक्टर जप्त करण्यात आलेत. नदीपात्रातून वाळूची चोरी करत असताना ही धाड टाकून पोलिसांनी वाळू भरलेले ट्रॅक्टर जप्त केलेत. पोलीस अधिकाऱ्यांनी पहाटे चार वाजता ही कारवाई केली आहे. जप्त करण्यात आलेल्या मालाची किंमत ही पंधरा लाख रुपये इतकी आहे. कल्याण डोंबिवली महापालिकेतील अधिकाऱ्याला लाच घेताना अटक करण्यात आलेली आहे. बाजार परवाना विभागातील प्रशांत दिवर या अधिकाऱ्याला अटक करण्यात आली. लाचलुचपत विभागानं ही कारवाई केलेली आहे. कल्याण टिटवाळा रस्त्याची दुरवस्था झाली आहे. यामुळे नागरिकांचा मोठा नागरिकांना मोठा त्रास सहन करावा लागतोय. तसंच रस्त्यावरील खड्ड्यांमुळे अपघात होण्याची शक्यताही निर्माण झाली आहे. मनमाडच्या रापली रेल्वे अंडरपासची दुरवस्था झाली आहे. रस्त्यावर मोठमोठे खड्डे पडल्यानं वाहन चालकांना कसरत करावी लागतीये. एक ते दीड फुटाचे खड्डे पडल्यानं वाहन चालक त्रस्त झालेत. यामुळे अपघात होऊन अनेकांना दुखापतही झाली आहे. रायगडमधील अलिबागच्या कुलाबा किल्ल्यात आंग्रेकालीन गणपती मंदिरात माघी गणेशोत्सव साजरा करण्यात येतोय. या निमित्तानं विविध धार्मिक कार्यक्रमांचं आयोजन करण्यात आलंय. यावेळी भाविकांनी दर्शनासाठी रांगा लावल्याचंही दिसून आलंय. यावेळी उत्सव समितीकडून महाप्रसादाची देखील व्यवस्था करण्यात आली आहे. रायगडमधील पालीच्या बल्लाळेश्वर मंदिरात माघी गणेशोत्सव साजरा करण्यात येतोय. या निमित्तानं मंदिरावर आकर्षक विद्युत रोषणाई करण्यात आली. यावेळी विविध धार्मिक कार्यक्रमांचं आयोजनही करण्यात आलंय. भिवंडीत एका सुशिक्षित तरुणानं नोकरीच्या मागे न लागता मिरचीची शेती केली आहे. या तरुणानं एक एकर शेतात आठ हजार मिरचीच्या रोपांची लागवड केली. मात्र वातावरणातील बदलामुळे रोपांवर रोगाचा प्रादुर्भाव झालाय आणि त्यामुळे उत्पादनात ही घट होण्याची शक्यता आहे. येवला शहर पोलीस स्टेशनच्या परिसरात पोलीस निरीक्षक धीरज महाजन यांनी बैठक बोलावलेली होती. जुन्या तहसील कार्यालयाच्या इमारतीजवळ नव्या पोलीस स्टेशनच्या इमारतीचं लोकार्पण होत आहे. मात्र येवला शहर पोलीस स्टेशन जुन्या ठिकाणीच ठेवावं अशी मागणी या बैठकीमध्ये करण्यात आली आहे. अलिबागमध्ये सहकार दिंडीचं आयोजन करण्यात आलेलं होतं. यामध्ये जिल्ह्यातील विविध सहकारी संस्थांचे प्रतिनिधी मोठ्या संख्येनं सहभागी झाले. युनोचे युनोनं यंदाचं वर्ष हे आंतरराष्ट्रीय सहकार वर्ष म्हणून घोषित केलंय. या निमित्तानं विविध कार्यक्रमांचं आयोजन करण्यात आलंय.
Zee चोवीस तास.